फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहे tomato chutney. तर बघा, बारीक चिरलेला कांदा, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर सर्वात पहिले आपण कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेऊया. टोमॅटो थोडा बारीकच चिरून घ्या, कारण आपल्याला फक्त हा वाफेवर आणि तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बघा, दोन चमचे तेल ओतलेलं आहे याच्या याच्यामध्ये. तर आता लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तर पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. लसूण कोथिंबीर चांगलं फ्राय करून घ्या. त्यानंतर थोडीशी जिरा मोहरी आणि आपण बारीक चिरलेला कांदा. बघा, पाहू शकता कांदा पूर्णपणे ब्राऊन झालेला आहे. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर घेतलेले सर्व मसाले. एकदम बारीक गॅसवरती हे परतून घ्या. एक दोन मिनटं झाकून ठेवूया याला. बघा, दोन मिनटं झालेले आहे. तर यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. आणि मिक्स झाल्यानंतर पाच मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवूया. पाहू शकता पाच मिनटं झालेले आहेत. एकदा आपण हे चांगले परतून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर आणखी बारके तुकडे करू शकता तुम्ही.
बघा ह्याला दोन तीन बघा या टोमॅटो चटणीला दोन तीन वेळा झाकून ठेवले म्हणजे चांगलं सॉफ्ट शिजलं जाईल. तर चला आपण एकदा याला हलवून घेऊया. बघा टोमॅटो शिजत आलेला आहे. तर यामध्ये थोडेसे कूट टाकून हलवून घेऊया. बघा हे कूट मी तीळ आणि शेंगदाण्याचं बनवून घेतलेलं आहे. तर चला टोमॅटो चटणीमध्ये टाकून घेऊया आणि एकदा याला मिक्स करून घेऊ. बघा या पद्धतीने जर तुम्ही tomato chutney बनवले तर दोन तीन दिवस नक्कीच टिकेल. आणखी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहायच्या असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.